नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. द्रोणागिरी नोड सेक्टर एक्कावन्नमध्ये प्रथमच महिलांच्या जिव्हाळ्याची माहेरची आठवण आठवण मसाले विक्रीसाठी. आजची स्त्री कुशल, स्वयंसिद्ध, कर्तृत्ववान, आत्मविश्वास व आत्मनिर्भर दिसून येते. आपल्यातील कलाकौशल्य ओळखून ती आज आपला व्यवसाय देखील स्वतः निवडत आहे. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबाचे मानसिक, शारीरिक स्वास्थ्य व आरोग्यासाठी ती आज भेसळयुक्त खाद्यपदार्थांपासून आपल्या कुटुंबाला दूर ठेवत आहे. अशाच एका गृहउद्योगातून सौ लता वाघमारे घेत आहेत एक भरारी. या गृहउद्योगाचे नाव आहे घरगुती मसाले आठवण मसाले. या उद्योगाचे नाव महिलांचा हळवा विषय माहेरची आठवण म्हणजे आईची लेकीला दिलेली शिदोरी असते. त्यातीलच एक म्हणजे मसाला. अन्नाला चव आणण्यासाठी वापरला जाणारा पदार्थ म्हणजे मसाला. नैसर्गिक पदार्थांचे मिश्रण, झाडांच्या बिया, फळे, मूळ, खोड, पाने, फुले इत्यादी वनस्पती आहेत ज्यांचा मसाल्यात वापर होऊ शकतो, जे प्रामुख्याने अन्नाचा रंग आणि अन्नाचे जतन करण्यासाठी वापरले जातात. बऱ्याच मसाल्यांमध्ये रोगप्रतिकारक गुणधर्मही असतात. पाककृतीमध्ये मसाले अधिक महत्त्वाचे आहेत. जेथे अन्न खराब होण्याची अधिक शक्यता असते तिथे मसाल्यांचा वापर दर हंगामात कसा असावा. याशिवाय मसाले हे कधीकधी औषध, धार्मिक विधी, सौंदर्य प्रसाधने किंवा सुवास उत्पादनामध्येही वापरले जातात. अशा सर्व शास्त्रीय गोष्टींचा अभ्यास करून याशिवाय नोकरी करणाऱ्या घर महिलांसाठी घरची चव जपण्यासाठी गरजू महिलांनाही गृहउद्योग मिळावा याकरता आठवण मसाले ही संकल्पना निर्माण झाली आहे. अशा चविष्ट मसाल्यांचा खजाना, विशेष म्हणजे आगरी, कोळी, कराडी, मालवणी, कोल्हापुरी अशा विविध खाद्यसंस्कृतीची चव जपणारे, खाण्या खाण्याची लज्जत वाढवणारे घरगुती मसाले, कोणतेही रासायनिक घटक न वापरता नैसर्गिकरित्या तयार केलेले हे ताजे मसाले आठवण मसाले द्रोणागिरी सेक्टर एक्कावन्न, देवकृपा बिल्डिंगच्या मागे, ग्लोब आर्केड, दुकान नंबर चार इथे विक्रीसाठी ठेवले आहेत. सुगरण गृहिणींनी अवश्य भेट द्यावी असे हे मसाल्याचे दुकान आठवण मसाले. याकरता संपर्क करा सौ लता वाघमारे. संपर्क क्रमांक सात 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 शून्य एक आठ चार शून्य नऊ किंवा सात सहा सात आठ शून्य चार दोन एक एक एक. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, द्रोणागिरी, उरण.
नमस्कार, माझं नाव आहे लता वाघमारे आणि मी आठवण मसालेतनं बोलते. आपलं शॉप आहे इथे द्रोणागिरीमध्ये, सेक्टर एकावन्नमध्ये, ग्लोबल आर्केड बिल्डिंगमध्ये आणि आपल्याकडे घरगुती पद्धतीचे फ्रेश मसाले आहेत. आणि आता सध्या तरी मी हे स्वतः बनवते, पण माझा असा उद्देश आहे की मै चार महिलांना आपल्याकडून काम मिळावं आणि अ, महिलांना रोजगार मिळावा. महिलांची सशक्तीकरणासाठी मी प्रयत्न करत आहे आणि त्याचबरोबर वर्किंग वुमनला चांगल्या प्रकारे घरगुती प्रकारचे मसाले मिळतील आणि आपल्याकडे ह्या सगळ्या पद्धतीचे मसाले हमेशीर चविष्ट मसाले मिळतील. शॉपला व्हिजिट करा. धन्यवाद.